अध्याय करावा रुद्राक्ष महात्म्य रुद्राध्याय महात्म्य श्री गणेशाय नमः जे शिवभक्ती करतात शंकराची पूजा करतात शिवलीला मृत ग्रंथाचे आवडीने श्रवण करतात ते लोक धन्य होत शिवकृपेने त्यांचे जीवन सफल होते रुद्राक्ष महात्म्य महामुनी सूत यांनी कथेच्या ओघात रुद्राक्ष महात्म्य सांगितले ते म्हणाले श्रोते हो जे लोक अंगाला भस्म लावतात रुद्राक्ष धारण करतात त्यांची पुण्यही सांगताच येत नाही ते सहस्र रुद्राक्ष धारण करतो तो साक्षात शंकरच शिखेला एक रुद्राक्ष बांधावा त्यावरून स्नान केल्याने त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य लाभते दोन्ही दंडात प्रत्येकी सोळा दोन्ही मनगटात प्रत्येकी बारा कंठात बीस मस्तकाभो चोवीस तर कानाभोवती प्रत्येकी सहा रुद्राक्ष बांधावेत गळ्यात एकशे आठ रुद्राक्षांची माळ घालावी अशा प्रकारे रुद्राक्ष धारण करणे विशेष पुण्य फलदायी असते एकमुखी रुद्राक्षाचे पूजन केल्याने भाग्यवृद्धी होते पाच सहा आठ आणि चौदा मुखांचे रुद्राक्ष लक्ष्मीदायक असतात रुद्राक्षांच्या माळेवर जप केल्याने सर्व मंत्र उत्तम प्रकारे फलप्रद होतात रुद्राक्ष शिव स्वरूप असल्याने त्याचे पूजन हे शिव पूजनच होय रुद्राक्षचा महिमा अतिशय थोर आहे मी तुम्हाला त्याविषयीचा एक इतिहास सांगतो काश्मीर देशाचा राजा भद्रसेन हा प्रजाहित दक्ष विवेक संपन्न व ज्ञानी होता त्याची पत्नी ही सुंदर धर्मशील पतिव्रता व मृदुभाषिणी होती त्याचा प्रधान ही त्याच्यासारखाच विद्वान सत्यप्रिय व कर्तव्यदक्ष होता भद्रसेन आणि त्याचा प्रधान हे दोघे मोठे शिवभक्त होते ते परस्परांच्या सल्ल्याने उत्तम राज्यकारभार करीत असत अनेक शिव अनुष्ठाने केल्यानंतर त्या दोघांनाही पुत्र झाले राजपुत्राचे नाव सुधर्म तर प्रधान पुत्राचे नाव तारक असे होते ते जन्मापासूनच निस्सिम शिवभक्त होते ते दोघेही प्रेमळ वितरागी सतसंगतीत रममान होणारे दुर्जनांची संगत न आवडणारे असे होते त्यांच्या माता त्यांना पण ते दोघेही अलंकार काढून ठेवून रुद्राक्षांच्या माळा घालीत असत असत सर्वांगाला भस्म शंकराची पूजा पाहणे नामस्मरण करणे कीर्तनात बसून शिवलीला श्रवण करणे यामध्ये त्या बालकांना विलक्षण रुची होती त्यांचे जगा वेगळे आचरण पाहून राजा व प्रधान यांना मोठे आश्चर्य वाटायचे ते दोघेही चिंतामग्न व्हायचे अशा परिस्थितीत भद्रसेनाकडे पराशर ऋषींचे योगायोगाने आगमन झाले पराशर हे वशिष्ठांचे नातू व कृष्ण होते कुलगुरु पराशर कळताच राजा त्यांच्या स्वागतासाठी धावला त्याने पराशरांची षोडशोपचारे पूजा केली आलेल्या इतर सर्व ऋषींचे उत्तम आदरातिथ्य केले त्यांना वस्त्रे आभूषणे देऊन गौरविले मग पराशर यांना राजाने आपली चिंता सांगितली तो म्हणाला गुरुवर्य माझा मुलगा सुधर्म व प्रधानजीचा मुलगा तारक या दोघांचेही वागणे सर्वसामान्य मुलांप्रमाणे दिसत नाही ते वागतात कोणाशी फारसे बोलत शंकराचे ध्यान करणे अंगावर भस्म लावणे रुद्राक्षांच्या माळा घालणे असे त्यांचे जगा वेगळे विचित्र छंद आहेत हे त्यांचे वर्तन पाहून मला ही मुले पुढे राज्यकारभार कसा करतील हेच कळत नाही राजाने त्या दोन्ही मुलांना तेथे ते आणले पराशरांनी त्यांना जवळ घेऊन त्यांचे कौतुक केले आणि अंतर्दृष्टीने अवलोकन केले ते म्हणाले राजा हे दोघे कुमार शिवभक्त का आहेत ते सांगतो लक्षपूर्वक ऐक पूर्वी काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या नगरात महानंदा नावाची अतिशय श्रीमंत ऐश्वर संपन्न व सौंदर्यवती वेश्या राहत होती तिच्या घरी तिची आई व भाऊ राहत असत महानंदा भाग्यवान होती तिच्या घरी राजे महाराजे व श्रीमंत लोक येत असत महानंदा घरी आलेल्या इच्छुकांना काम भोग देऊन तृप्त करीत असे ती वेश्या असूनही पतिव्रतेसारखी वागायची एका रात्रीसाठी ज्या पुरुषाची ती सेवा करायची त्या कालावधीत तोच आपला पती आहे असे समजून वागायची त्यावेळी ती अन्य कोणाचाही विचार मनात आणत नसे म्हणूनच तिचा सहवास लाभलेले राजे स्वतःला धन्य समजत असत महानंदा परम शिवभक्त म्हणून प्रख्यात होती ती सोमवार प्रदोष शिवरात्री आदी व्रते करायची नेहमी अन्नछत्र चालवायची याचकांना इच्छित दान देऊन संतुष्ट करायची तिने आपल्या घरात एक व एक माकड पाळले होते त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून व भस्म लावून तिने तिने त्यांना नाचायला शिकवले होते आपल्या शाळेत एक शिवलिंग स्थापन केले होते कोंबडा आणि माकड यांना ती तेथेच ते ते बांधून ठेवत असे त्यांनाही ती कौतुकाने शिवापुढे नाचवायची अशा प्रकारे तिच्या संगतीने त्या मुख्या प्राण्यांना शिवभक्ती घडत असे एकदा परीक्षा घेण्याच्या उद्देशाने शंकर सौदागर रूपाने तिच्या सदनी गेला तिने हसून त्या रूपवान सौदागराचे स्वागत केले त्याच्या हातात एक मौल्यवान कंकण होते त्याकडे महानंदेचे लक्ष वेधले गेले ते जाणून सौदागराने आपल्या हाता हातातील कंकण काढून तिच्या हातात दिले महानंदेने तीन दिवस सौदागराची एक निष्ठेने सेवा करण्याचा प्रस्ताव ठेवला सौदागराने ते मान्य करून त्याच्या वस्त्रातून एक दिव्य शिवलिंग बाहेर काढले त्या ते शिवलिंगाचे तेज पाहून महानंदा जे जे चंद्र मोळी असे म्हणून नतमस्तक झाली ते शिवलिंग महानंदेकडे देऊन सौदागराने तिला सांगितले हे लिंग मला प्राणप्रिय आहे जर हे दिव्य शिवलिंग भंगले वा दग्ध झाले तर मी जिवंत राहणार नाही तात्काळ अग्नी प्रवेश करीन महानंदेने त्याला काळजी घेण्याचे आश्वासन देऊन ते लिंग आपल्या नृत्यशाळेत नेऊन ठेवले रात्र होताच एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेऊन सौदागर व महानंदा झोपी गेले महानंदेच्या धैर्याची कसोटी पाहण्यासाठी शंकराने आपल्या लीलेने नृत्यशाळेस अग्न लावला महानंदेच्या धैर्याची कसोटी पाहण्यासाठी शंकराने आपल्या लीलेने नृत्यशाळेस आग लावली थोड्याच वेळात अग्नीने नृत्यशाळेला चहूकडून वेढले हे व्रत कळताच महानंदा नृत्यशाळेकडे धावली तिने भडकलेल्या अग्नीत उडी घेऊन कोंबड्याची व माकडाची केली ते वनात पळून गेले नृत्यशाळेला भस्म करून शांत झाला सौदागराने आपल्या दिव्य लिंगाबद्दल विचारताच महानंदा घाबरली ऊर पिटून आक्रोश करू लागली लिंग दग्ध झाल्याचे कळताच सौदागर व्यतीत झाला त्याने शुष्क काष्टे रचून अग्नी प्रदीप्त केला आणि ओम नम शिवाय म्हणून अग्निकुंडात उडी घेतली महानंदेने स्वतःच्या धारणेप्रमाणे तीन दिवसासाठी त्याला आपला पती मानल्याने तिनेही सहगमन करण्याचे ठरविले तिने आपली सर्व संपत्ती वाटून दिली व वा आपल्या सेवकांना लाकडे रचून चिता प्रदीप्त करण्यास सांगितले हर हर शंकर असा नामघोष करून निशंक मनाने तिने भडकलेल्या चिताग्नीत उडी घेतली त्याच क्षणी अग्निकुंडातून साक्षात कैलासनाथ प्रकट झाला पाच मुखांचा दहा हातांचा मस्तकी जटाभार त्या शोभिवंत चंद्रकोर व धवल गंगा भाळी तृतीय नेत्र कमरेस अंगावर अशा त्या महायोग्याने महानंदेला वरचे वर तो तिला म्हणाला महानंदे तुझे सत्व पाहण्यासाठी मी सौदागराच्या रूपाने आलो होतो मी तुझ्यावर प्रसन्न आहे तू वर माग महानंदा म्हणाली देवा तुझ्या दर्शनाने मी धन्य झाले आहे तुझी अशीच कृपा आम्हा बालकांवर राहू दे तुझ्याकडे तुझ्या प्राप्तीशिवाय काय मागावे म्हणूनच माझी अशी प्रार्थना आहे की तू माझ्यासह या नगराचाही उद्धार कर तेव्हा तू असे आशीर्वचन बोलून देवादिदेव शंकर अंतर्धान पावला शिवगणांनी महानंदा तिची माता बंधू व सर्व नागरिकांना सन्मानाने शिवलोकी नेले त्या सर्वांना शिवलोकी अक्षय स्थान मिळाले धन्य धन्य ती महानंदा तिने आपल्या सोबत सर्वांचा उद्धार केला निस्वार्थी वर्तन हेच शिवभक्तीचे गमक आहे कथेच्या ओघात सूत यांनी निरुपम सुखाचे सागर अशा ही महती सांगितली शिवलोकात आधी व्याधी नाहीत लहान भुकेचा त्रास नाही भेदबुद्धी नाही काम क्रोधा दि विकार नाही तेथे वाचा मनाची शुद्धता आहे

महानंदेने पाळलेला कोंबडा आणि माकड यांना भस्म रुद्राक्षही शिवभूषणे धारण केल्यामुळे नरजन्म मिळाला ते आता राजपुत्र सुधर्म व प्रधानपुत्र तारक म्हणून जन्मास आले आहेत हे दोन्ही कुमार बत्तीस लक्षणांनी युक्त असून ते शिवभक्तीचा प्रचार प्रसार करून तुमचाही उद्धार करतील त्याचवेळी राजा भद्रसेनाच्या मनात त्याच्या पुत्राच्या भविष्याविषयी अधिक जाणून घेण्याची जिज्ञासा निर्माण झाली पराशर म्हणाले राजा मी येथे खरे बोललो तर ते तुला सहन होणार नाही राजाने त्यांना सत्य सांगण्याविषयी विनंती करताच ऋषी म्हणाले राजा आजपासून सातव्या दिवशी तुझ्या मुलाला मृत्यूयोग आहे ते ऐकताच राजा आणि सभेतील मान्यवर दुःख सागरात बुडाले पराशर ऋषींनी राजाला सावरले आणि त्याला रुद्राध्ययाचे महत्व सांगितले जेव्हा पंच महाभूते नव्हती मायामय विकार नव्हते तेव्हा सर्वत्र ब्रह्मच होते तेच शिवतत्व होय या सनातन परब्रह्माच्या ठाई मी ब्रह्म आहे हेच जे पहिले स्फुरण झाले त्यातूनच शिव इच्छेने महत्त्व आणि त्रिविध अहंकार उगम पावले ब्रह्मरूप शंकराने आपल्या सत्वांशाने विष्णू रजांशाने ब्रह्मदेव आणि तमांशाने रुद्राची निर्मिती केली सृष्टीरचना करण्याकरिता आधी पुरुष शंकराने ब्रह्मदेवाला चार वेद सांगितले त्यानंतर रुद्राध्याय सांगितला त्याचे महत्व सांगताना शंकर म्हणाला हा रुद्राध्याय अत्यंत पवित्र असून तो चारही वेदांचे चार करतील ते पावन होतील सप्तर्षी नायकांतात या अध्यायाचा उपदेश केला त्यांच्यापासून संप्रदाय परंपरेने तो भूलोकी आला ह्याहून श्रेष्ठ जप तप व ज्ञान नाही जो या रुद्रात नित्य पठण करतो त्याच्या दर्शनाने तीर्थे पावन होतात पराशर भद्रसेनाला म्हणाले राजा चिंता करू नकोस आजपासून सात दिवस शंकराला अभिषेक करून रोज दहा हजार रुद्रावर्तने शंकर घट स्थापन करून त्यातील पाणी रुद्राने अभिमित्रित कर त्या जलाचे दिव्य तरुणच्या पल्लवानी तुझ्या मुलावर अभिसिंचन कर म्हणजेच शिवकृपेने मृत्यूयोग टळेल राजाने तुम्हीच रुद्रानुष्ठानाचे आचार्य व्हावे अशी पराशर मुनींना विनंती केली पराशराच्या देखरेखीखाली ज्ञान असणाऱ्या हजार खाली ब्राह्मणांनी रुद्रावर्तनास प्रारंभ केला एक हजार पाणी भरून आणि आम्रपल्लव घालून मंत्रोक्त स्थापना करण्यात आली ते दिव्य अनुष्ठान सहा दिवस चालू होते सातव्या दिवशी अनुष्ठान चालू असताना मध्याने मृत्यूसमय आल्याने राजपुत्र सुधर्म एकदम मूर्छित पडला त्याची मरणोनमुक्त अवस्था पाहून राजा घाबरला पराशर मुनींनी राजाला धीर दिला त्यांनी रुद्राने अभिमंत्रित जल राजपुत्राच्या अंगावर तो सावध झाला पराशरांनी राजपुत्राला बाळ तुला काय झाले होते असे विचारताच राजपुत्र म्हणाला गुरुजी एक भयंकर कालपुरुष मला नेण्यासाठी आला होता पण तो मला घेऊन जात असतानाच पंचवदन दहा भुजांचे सर्वांगी भस्म लावलेले चार दिव्य पुरुष तेथे धावत आले त्यांनी मला काल पुरुषाच्या तावडीतून सोडविले पुढे काय झाले ते मला माहीत नाही कारण मला जाग आली ते ऐकून भद्रसेनाच्या डोळ्यात आनंदाश्रू रळले अंगी रोमांच दाटले तो शंकराचा जे जयकार करू लागला देवांनीही पुष्पवर्षाव करून आपला आनंद व्यक्त खेला। केला राजाने सर्व आमंत्रित ब्राह्मणांना दिव्य वस्त्रालंकार व मौल्यवान भेटवस्तू देऊन अपरंपार दानधर्म केला सर्व याचिकांना संतुष्ट केले त्याच वेळी त्या आनंदोत्सवात देवर्षी नारदाचे आगमन झाले सर्वांच्या आनंदाला पारावार उरला नाही दिव्यासनावर बसून भद्रसेनाने नारदांची पूजा केली नारद म्हणाले राजा येथे येत एत असता मी एक अपूर्व गोष्ट पाहिली पाच मुके व दहा हात असलेले अत्यंत तेजस्वी असे चार शिवदूत मृत्यूला बांधून नेत होते धन्य, धन्य धन्य ते रुद्रानुष्ठान ज्यामुळे तुझ्या मुलाचा अपमृत्यू टळला त्याच्या रक्षणासाठी त्या कृपाळू शंकराने स्वतःच्या पुत्राला वीरभद्राला पाठविले होते वीरभद्र मृत्यूला जाब विचारीत होता तू कोणाच्या आज्ञेने सुधर्माला नेत होतास तुला रुद्र महिमा ठाऊक आहे ना मग शिव आज्ञेचे उल्लंघन करण्याचे धाडस कसे केलेस भद्रसेनाचा पुत्र दीर्घायुष्य असून तो सार्वभौम राजा होणार आहे हे ऐकून यम विचारात पडला आणि त्यांनी चित्रगुप्ताकडे चौकशी केली चित्रगुप्त म्हणाला सुधर्माला बाराव्या वर्षी मृत्युयोग होता पण रुद्रानुष्ठानाच्या महान पुण्याईने कुयोग टळला आहे यमाने आपल्या अपराधाबद्दल वीरभद्राची क्षमा मागितली तेव्हा वीरभद्राने त्याला जाऊ दिले भद्रसेनाने नारदांना साष्टांग वंदन केले त्यांच्या सूचनेनुसार भद्रसेनाने सहस्त्र रुद्रावर पुन्हा केली व नगरीत मोठा उत्सव केला पराशरांनी योग्य वेळी मार्गदर्शन करून आपल्या पुत्राला सर्वार्थाने सुखरूप केले म्हणून भद्रसेनाने त्यांचा मोठा सन्मान केला त्यांना अपार धन देऊन संतुष्ट केले पराशर मुनींनी राजपरिवाराला अनेक उत्तम आशीर्वाद दिले पुढे सुधर्मास राज्याभिषेक करून व तारकास युवराज पद देऊन भद्रसेन प्रधानासोबत तपश्चर्येसाठी वनात निघून गेला त्यांच्या उपासनेवर प्रसन्न होऊन शंकराने दिव्य विमानातून त्यांना सन्मानाने शिवलोकी नेले त्यांच्या इच्छेने ते ब्रह्मलोकात आणि वैकुंठात निवास करून शेवटी शिवरूप होऊन कैलास क्षेत्री राहिले रुद्राबद्दल अधिक काय सांगावे त्यांनी शंभर आवर्तने केल्यास मनुष्य शतायुषी होतो त्या रुद्राचे महत्व सांगणाऱ्या या अध्यायाचे नित्य पठन केल्यास मनुष्य निर्दोष होतो शिवचिंतनाने शिव स्वरूप होतो भद्रसेनाचे हे आख्यान जे असतील त्यांना दीर्घायुष्य व उत्तम संतती प्राप्त होईल त्यांना शिवलोकात मरणोत्तर गती प्राप्त होईल या कथेचे भावभक्तीने श्रवण पठण केले तर एक हजार कपिला गायी दान दिल्याचे पुण्य लाभेल अभक्ष भक्षण मद्यपान ब्रह्मा इत्यादी महापाथके नष्ट होतील या अध्यायाचे त्रिकाल वाचन केल्याने गंडांतरे दूर होतील शिवलीला अमृत ग्रंथाचे श्रवण पठन रूपी अनुष्ठान केल्याने आयुष्यहीन लोकांना दीर्घायुष्य लाभते श्री साम सदा शिवामस्त फलश्रुती हा अकरावा अध्याय म्हणजे एकादश रुद्रांची वाङ्मय मूर्ती आहे इच्छित फल देणारा कल्पवृक्ष आहे याचे श्रवण पठन केल्याने अकरा रुद्र संतुष्ट होतात रुद्राध्यायाच्या पाठा इतकेच याचे महत्व आहे या अध्यायाच्या पठनाने दुर्भाग्य दूर होईल वैभव प्राप्त होईल ज्यांना संपूर्ण शिवलीला मृत ग्रंथाचे वाचन करणे शक्य होत नाही त्यांनी हा अध्याय तरी वाचावा या अध्यायाचे नित्य पठन केल्याने नित्य रुद्रानुष्ठान केल्याचे पुण्य लाभते त्या उपासकाच्या घरी सुख शांती व समाधान नांदते जे मृत्युंजय मंत्राचा जप करतात रुद्राचे अनुष्ठान करतात त्यांना ग्रह पिडा विघ्ने दारुण रोग व पिशाचवादा यांचा त्रास होत नाही